नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतोय. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या मुलाने, पुत्राने अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटी रुपयाला खरेदी केली असा आरोप झाला आणि या आरोपामुळे महाराष्ट्रामध्ये एक राळ उठली. ही शासनाची जमीन शासनाची परवानगी नसताना अजित पवार यांच्या मुलाने खरेदी केली आणि हा भूखंड घोटाळा मोठा घोटाळा असून त्या संदर्भात चौकशी करावी अशी जोरदार मागणी विरोधी पक्षांच्या लोकांनी केली, नेत्यांनी केली. आणि या जमीन घोटाळ्यामध्ये अजित पवार यांनीही राजीनामा द्यावा, पार्थ पवार याची चौकशी करावी असे अनेक अशा अनेक मागण्या गेल्या काही दिवसामध्ये विविध लोकांच्या, विविध पक्षांच्या नेत्याकडून होत आहेत. आणि या आरोपामध्ये अजित पवार यांनी हात वर केले. त्यांनी या जमीन व्यवहारामध्ये आपला काहीही हात नाही, आपल्याला या संदर्भात काहीही माहीत नाही असा दुजोरा त्यांनी दिला. तर पार्थ पवार यांनी जी जमीन खरेदी केली, अजित पवार म्हणतात की माझा या सं या संदर्भात कोणताही व्यवहार झालेला नाही, मी मला या संदर्भात कोणतीही माहिती नाही. गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी थोडी माझ्या कानावर ही गोष्ट पडली होती, मात्र त्या संदर्भात मी पुढे सरकलो नाही आणि अशा प्रकारचे व्यवहार करू नका असंही अजित पवार यांनी सांगितल्याचं ते म्हणाले. आता पार्थ पवार यांनी ही जमीन खरेदी केली तसा आरोपही झाला. मग पार्थ पवार यांचा नेमका सारथी कोण? अर्जुनाचं नाव दुसरं पार्थ आणि त्याचा अर्जुनाचा सारथी जसा श्रीकृष्ण होता, श्रीकृष्णाने जसं युद्धामध्ये अर्जुन अर्जुनाला मार्गदर्शन केलं तसं पार्थ यांच्यासोबत जो सारथी होता तो नेमकी कोण असा एक प्रश्न आता पडू लागला आहे. कारण अजित पवार तर म्हणतात माझा या जमीन व्यवहाराशी कोणताही संबंध नाही, ही जमीन एखाद्या व्यक्तीला खरेदीही करता येत नाही. बरं, खरेदी केली तर ती अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीला खरेदी कशी केली, ही शासनाची परवानगी नसताना ही जमीन खरेदी कशी केली, असे अनेक प्रश्न आता या प्रकरणात पडू लागलेले आहेत. शासनाची परवानगी नसती किंवा अधिकाऱ्यांची, जिल्हाधिकाऱ्यांची, तिथलं जे प्रशासन आहे त्यांची परवानगी नसती तर या जमिनीचा व्यवहार झाला कसा असता असाही अनेक असा एक प्रश्न पडतो. दुसरीकडे आता या प्रकरणावर राळ उठवल्यानंतर विरोधी पक्षांच्या लोकांनी या प्रकरणावर राळ उठवल्यानंतर हा जमिनीचा व्यवहार महारवतनाची ही जमीन अस होती आणि ती खरेदी करता येत नाही आणि या प्रकरणात मोठा गाजावाजा झाल्यानंतर ह्या प्रकरण रद्द करण्यात आलं आणि यामध्ये एकवीसशे कोटीच्या स्टॅम्प ड्युटी ही एकवीस कोटीचा स्टॅम्प ड्युटी ही बुडवण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे पार्थ पवार एकूणच या प्रकरणात अडकले का, कारण त्यांच्या नावाची एक कंपनी आहे आणि या कंपनीच्या आडून ही खरेदी झाली आहे आणि त्यामधील एक टक्का जो भागीदार आहे त्याच्यावर या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अद्यापही पार्थ पवार यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे पार्थ पार्थ पवारवर का कारवाई झाली नाही असाही प्रश्न आता विरोधी पक्षाकडून उपस्थित केला जातोय. आणि एकूणच अजित पवारही या जमीन व्यवहाराच्या व्यवहारामुळे अडचणीत सापडले आहे, कारण त्यांच्या मुलाने ही जमीन खरेदी केलेली आहे आणि आपण कोणताही व्यवहार करत असताना नियमबाह्य व्यवहार करत नाही असं ते नेहमी सांगतायत. तर दुसरीकडे हा व्यवहार झालेला आहे आणि तो रद्दही करावा लागला. आता या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि यामध्येही कोणालाही सोडलं जाणार नाही असे आपले पारदर्शक मुख्यमंत्री आहेत राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच की या प्रकरणात जे काही लोक गुंतलेले आहेत, प्रशासन असो की पार्थ पवार किंवा त्याचे साथीदार असो, तर या सर्वांवर कारवाई होणार का? आणि पार्थ पवारचा जो सारथी आहे अजित पवार जर या व्यवहारामध्ये त्यांच्यासोबत नव्हते तर मग पार्थ पवारचा नेमका सारथी कोण होता की ज्याने या प्रकरणात जमीन व्यवहाराशी संबंधित जे काही पुढे हे खरेदी केली ती कोणी केली? आणि पार्थ पवार यांच्या आत्या ज्या ज्येष्ठ खासदार आहेत, आपल्या देशाच्या हुशार खासदार आहेत, त्यांनीही पार्थ पवार हा कधीही असा गैरव्यवहार करणार नाही असा खुलासा केला आहे. त्यामुळे पार्थ पवार यांनी जर हा व्यवहार केला नाही, अजित पवार ही त्याशी संबंधित नव्हते, तर मग हा व्यवहार कोणाच्या आशीर्वादाने झाला आणि याला प्रशासनाचं शासनाचं पाठबळ होतं का, अशा अनेक प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होऊ लागले आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मात्र पार्थ पवार यांना चौकशी यांची चौकशी झाली पाहिजे आणि पार्थनेही चौकशीला सामोरे गेलं पाहिजे असं एक स्टेटमेंट केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे यामध्ये सापडतात का, दोषी आढळतात का, हे आता चौकशी अंती दिसूनच येईल. मात्र या संदर्भात आता अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी होते. अजित पवार पार्थ पवारही पार्थ पवारवरही गुन्हा दाखल करावा अशी मागणी होते. त्यामुळे एकंदरीतच अजित पवार हे ह्या जमीन व्यवहाराच्या प्रकरणामध्ये चक्रव्यूहात अडकलेले दिसत आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हा प्रकार झाल्याने अजित पवार यांना बदनाम करण्यासाठी ही हा जमिनीच्या व्यवहाराच्या प्रकरण बाहेर आणलं का, खरेदी करण्यास भाग पाडलं का, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण चक्र व्यवहारातून राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार हे कसे सही सलामत बाहेर पडतायत हे येत्या काही दिवसात दिसेलच. मात्र अजित पवार यांची या प्रकरणामुळे चांगलीच कोंडी झालेली आहे आणि भाजपाला या कोंडीमुळे निवडणुकीच्या तोंडावर फायदा होईल असं दिसतंय, कारण ते अजित पवार यांना या प्रकरणाची भीती दाखवून कमी जा जागेमध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये कमी जागेत अजित पवार यांच्या पक्षाला गाशा गुंडाळा लागू शकतो असंही चित्र या जमीन व्यवहाराच्या प्रकरणामुळे दिसून येतं. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की पार्थ पवार यांनी जी जमीन खरेदी केलेली आहे त्या प्रकरणामध्ये नेमकी त्यांचा साथीदार कोण होता, सारथी कोण होता, ज्याच्या आशीर्वादाने त्याने ही जमीन खरेदी केली. कारण ही जमीन महारवतनाची होती, शासनाच्या परवानगीशिवाय ही जमीन खरेदी करता येत नाही आणि त्या संदर्भात जो एकवीस कोटीचा स्टॅम्प ड्युटी होती तीही भरलेली नाही. आता मात्र दंड म्हणून पार्थ पवार यांना व्यवहार झाल्यानंतरही बेचाळीस कोटी रुपये भरावे लागू शकतात. हा सर्व प्रकार आणि अजित पवारही या व्यवहारामुळे अडचणीत सापडले का? पार्थ पवार यांचा सारथी कोण? त्यांच्या आत्या सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवारची पाठराखण केली तर शरद पवार यांनी काठी घातली असं म्हणता येईल, कारण पार्थ त्याने चौकशीला सामोरे जावं असं त्यांचं एक स्टेटमेंट आहे. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणामध्ये नेमकी काय घडतंय, महाराष्ट्राच्या समोर काय येतंय, काय गोंधळ सुरू आहे, शासन अजित पवारांच्या पाठ पाठीशी उभं राहतंय का की शासन म्हणजे देवेंद्र फडणवीस अजित पवारांच्या पाठीशी उभे उभे राहत आहेत का, की अजित पवार आणि पार्थ पवारला उघडं पाडतायत, हे येत्या काही दिवसात आपल्याला दिसेलच. निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण झाल्यामुळे मोठा गाजावाजा या प्रकरणात होतोय, कारण अजित पवारांना कोंडीत सापडण्याचा एक मुद्दाच विरोधी पक्षांनाही सापडला आहे आणि मित्र पक्षांनाही सापडलेला आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि यापूर्वी काही जमीन व्यवहाराचे प्रकरण झालेले आहे. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आत्ताचे एकनाथ खडसे, पूर्वी भाजपात ते मंत्री होते, त्यांना अशा जमीन व्यवहाराच्या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागला होता. बारा खात्याचा मंत्री असतानाही आपण राजीनामा दिला आहे असं एकनाथ खडसे सांगतायत. त्यामुळे अजित पवार यांनीही या प्रकरणाची सखोल चौकशी होईपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी के त्यांनी केलेली आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.